नमस्कार मित्रांनो, तुला शिकवीन चांगला धडा बावीस सप्टेंबर प्रोममध्ये अधिपती अक्षरा आरती करत असतात. त्याच वेळेस रमेशचा गुंड संधी साधायचा प्रयत्न करतो, पण पुन्हा एकदा अक्षरामुळे अधिपती वाचतो. अक्षरा काही बायकांसोबत बोलत असते तर अधिपती त्याच्या लोकांशी, पण तेवढ्यात चंची जोरात किंचाळते, मम्मे. आता दुर्गी पळत जाते तर चंची खाली पडलेली असते. तिची अवस्था बघून दुर्गी रडायला लागते आणि म्हणते, चंचे उठ की गं, काय झालं चंचे? आता तिच्या मागे अक्षरा पण पळत येते. तेवढ्यात रमेश आणि त्याचा गुंड डाव साधतो. अधिपती बोलण्यामध्ये एकदम गुंग असतो. आता रमेश आणि त्याचा माणूस ताकदीने जोरात गाडा ढकलतात. तो अधिपतीच्या दिशेने जात असतो, पण जात मात्र नाही, कारण तो गाडा मध्येच अडवलेला असतो. इथेच येणार आपल्या मालिकेचा ट्विस्ट. आता हा गाडा अक्षरा अडवते की भुवनेश्वरी, की भुवनेश्वरीच्या रूपातील चारू, कारण चारू पण अधिपतीची खूप काळजी करत असते. तर तुम्हाला काय वाटतं, आता भुवनेश्वरी दाखवायला हवी का? हे कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. नवीन अपडेट जाणण्यासाठी लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.